अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे सहकार मंत्री माननीय श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते शेतकऱ्यांना किट वाटप. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वर वार बुधवार रोजी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी चेअरमन श्री तुळशीराम भोसले व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने चालू बाकीदार सोसायटीचे सभासद शेतकऱ्यांना दीपावली निमित्त फुल नाही फुलांची पाकळी मदत म्हणून पाच किलो साखर किट सहकार मंत्री श्री बाबासाहेब पाटील साहेब यांच्या हस्ते वाटप करण्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सरपंच साहेबराव जाधव हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब, फील्ड ऑफिसर अतुल देशमुख, माजी समाज कल्याण सभापती टी एन कांबळे, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज बाबासाहेब पाटील, शिवानंद हेगणे, शिवाजी देशमुख, राम नरवटे, पत्रकार राजकुमार सोमवंशी, बालाजी पडोळे, धर्मपाल सरवदे, दिलीप मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या वतीने सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब यांचा व मान्यवरांचा छोटेखानी सत्कार करण्यात आला. यावेळी chairman Tulshiram Bhosale, vice chairman Subhash Gudare, Madhav Sarvade, Makaswami, Govind Kapse, Amit Davangave, Dilip Patil, Laxman Sarule, Chandrapal Mahake, Madhav Chame, Ibrahim Pathan व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.